नमस्कार मित्रांनो, आपण सध्या नांदेड जिल्ह्यातील अ, तालुका देगलूर आणि माळेगाव या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी मिरची आणि कलिंगडाची लागवड केलेली आहे. नाविन्यपूर्ण असा प्रयोग पण इथं आहे. स्पेशल मिरची पण आहे, स्पेशल kalingad आहे आणि मिरची प्लस kalingad अशी इथं lagvad केली आहे. अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्यांचं काय व्यवस्थापन आहे, अ, त्यांनी काय काय केलं, आपण ते सगळं समजून घेऊ, त्याचा फायदा आपल्याला होऊ शकेल. अशा अ, म्हणजे यावर्षी बऱ्याच अ, भागामध्ये पाऊस कमी झाला आणि त्यामुळं ही भाजीपाल्याची पिकं बऱ्याच प्रमाणात कमी झाली आहेत. परंतु हा जर परिसर पाहिला तर दोन बाजूंना त्याचा विचार करता येईल. हा तेलंगणाचा जवळपासचा परिसर आहे. आपण जर थोडंसं पुढे गेलात एक करभराच्या नंतर तेलंगणा हे राज्य लागू होतं, तिथून पुढे तेलंगणा आहे. आता आपण महाराष्ट्रामध्ये अगदी बॉर्डरला आहोत. हा परिसर आहे आणि त्या तुलनेनं म्हणजे शेतीमध्ये सुद्धा इतका मोठ्या प्रमाणात विकास झालेला नाही असा हा भाग आहे. परंतु इथले आता बरेच शेतकरी आधुनिक पद्धतीने शेती करतायत आणि अशाच पद्धतीची एक शेती पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. आपण शेतकऱ्याकडून माहिती घेऊ, अगदी सुरुवातीपासून त्यांनी काय काय नियोजन केलं ते, आणि समजून घ्यायचा प्रयत्न करू की आपणाला ह्याचा काय फायदा होईल का. तर हे शेतकरी आहेत, अ, तुमचा परिचय द्या.
राम राम. सर्वप्रथम माझं नाव ज्ञानेश्वर मारुतीराव डुमने, राहणार माळेगाव मक्ता, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड येथील रहिवासी. आमचं हे गट क्रमांक नव्याण्णवमधील kalingad प्लस मिरची, म्हणजे पहिले सुरुवातीला मी एक एकरमध्ये जुलैमध्ये मिरचीची लागवड केली होती. त्या त्याचं जे उत्पन्न बघितलं त्याच्यानंतर मग त्याच्या म्हणजे माहिती थोडं झाली मिरचीची. त्याच्यामध्ये म्हणलं बघा साहेबाला आम्ही कलश कंपनीची हे तलवार नावाची जात आहे, ते सुरुवातीला आम्ही जुलैमध्ये लागवड केली होती. त्याच्यानंतर आता हे बा डिसेंबर बारा तारखेला लागवड केलेली आहे. हे त्याच्या अगोदर हे कलिंगडाची लागवड केलेली आहे. कलिंगडाची नोव्हेंबर अठ्ठावीस तारखेला आम्ही लागवड केली आहे. त्याच्या अगोदर जे सुरुवातीला खत व्यवस्थापन हे बेसल डोस, त्याच्यानंतर सऱ्या पाडण्यानंतर मल्चिंग हे सर्व केलेलं आहे.
तर ही जी जमीन आहे आता तुम्ही लावण केली, मला वाटतं पलीकडल्या साईडला निक्की मिरची आहे, तिकडं निकल Tarbuj आहे, kalingad, आणि आता तुम्ही दोन्ही कंबाईन केले.
हो, मिरची हो, हां हां
आपल्याला तिन्हीची माहिती पाहिजे.
हां.
तर ह्याच्यामध्ये ह्या तिन्ही प्लॉटमध्ये सगळ्यात आधी लावलेला प्लॉट कुठला आहे? सुरुवातीला लावलेला का सगळे एकाच वेळा लावले?
आणि हे kalingad प्लस मिरची एक एक म्हणजे सुरुवातीला kalingad लावलेला आहे, नंतर मिरची लावलेली आहे.
हां, या प्लॉटमध्ये ते मिरची
हां, या प्लॉटमध्ये त्या प्लॉटमध्ये जुलैच्या तीन तारखेला मिरचीची ला लागवड केलेली आहे.
हां हां, म्हणजे आधी ती लावण केलं ना?
हां, अगोदर तिकडल्या प्लॉटमध्ये मिरची लागवड केलेली आहे.
हां, चालतंय, आपण ह्याची माहिती घेऊ आधी.
हां हां
तर हे जे रान आहे आता उभं राहिलेलं, हे मध्यम प्रकारचं रान आहे ते का भारी आहे का हलका आहे?
हां हां, मध्यम प्रकारचा आहे.
अच्छा, आता ह्याच्यामध्ये तुम्ही स्टेप बाय स्टेप सविस्तर सांगितलं की मग या रानामध्ये जे अगदी मशागतीचा पहिला पार्ट आहे, तर मशागत काय केली?
हां हां हां. सुरुवातीला आम्ही पलटी नांगर मारलेला आहे.
हां,
पलटी मा नांगर मारल्याच्या नंतर रोटावेटर मारलेला आहे.
हम्म.
रोटावेटर झाल्यानंतर सऱ्या मारलेल्या आहे.
हम्म.
सऱ्या झाल्यानंतर त्याच्यानंतर बेस बेसल डोस टाकला आहे. त्याच्यानंतर ड्रीप ड्रीप अंतरना
ठीक आहे, बेसल डोसचा आपण नंतर बघू. ते सरी किती फुटाची आहे?
तरी हे साडेचार फुटाचं अंतर आहे दोन्ही सऱ्याच्या मधलं.
बरं, साडेचार फुटाचे अंतर तुम्ही असं म्हणजे इतर शेतकरी ठेवतात म्हणून ठेवले का काही असं काही मागं लॉजिक आहे काही?
हां हां नाही, पहिले पा पहिल्या वेळेस हे केलेलं, पण हे जे सरी आहे हे अंतर एका हिशोबानं कलिंगडच्या हिशोबानं हे अंतर कमी झालेलं आहे, कमी कमी झालेलं आहे.
हम्म. म्हणजे हे हे कमी झालंय. हां,
त्याच्या सरासरी पाच फूट तर अंतर ठेवावं लागते.
बरं,
आता हे सुरुवातीला पहिल्या वेळेस असल्यामुळे माहिती नाही.
हां, हम्म.
आता दुसऱ्या वेळेस जे करणार आहे, दुसरे जरी शेतकरी केले तरी पाच फुटाचं अंतर ठेवावं कलिंगडसाठी.
ठेवलेलं चांगलं चालतं.
हां, टाक चांगलं आहे.
आता हे ब बेड तयार केल्याच्या नंतर लागवडीच्या पूर्वी काही बेसल डोस वगैरे हे ते, तर पूर्वी हे तुमचं मल्चिंग आहे, ठिबक आहे आणि बेसल डोस आहे, तर तिन्हीचंही थोडंसं माहिती देण्याचा प्रयत्न करा.
हो, टाकलेलं आहे. हां, हो हो हां हां. सो हे बेसल डोसमध्ये निंबोळी, वीस झिरो आणि डी ए पी आणि असं बरंच चार पाच प्रकारचे खत टाकलेले.
हम्म. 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 आता हे किती क्षेत्र आहे हे ह्याचं मिरची प्लस?
हे म्हणजे हे मिरची प्लस कलिंगडाचं चार हजार रोपाची लागवड केलेली आहे.
बरं, अं, जे म्हणजे किती दीड एकर?
हां, मिरचीची. नाही नाही, कमी आहे, एक अर्धा एकरपेक्षा थोडं जास्त असेल.
हां, पाऊण एकर आहे.
हां, पाऊण एकर.
मग ते पाऊण एकरला खत किती टाकला?
पाऊण एकरला ह्याच्या शे शेळी शेळीचे लेंडी खत चार ट्रॉल्या टाकलेलं आहे आणि बेसल डोस हे एक पाच पोते टाकलेले आहे.
बरं, अं, रासायनिक खत कुठले कुठले?
रासायनिक. हां, डी ए पी, निंबोळी अर्क, वीस झिरो आणि दहा सव्वीस
हम्म. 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 त्याचं काय प्रमाण माहिती आठवते का?
एक एक पोतं टाकलेलं आहे.
बरं बरं. आता बेसल डोस तयार झाला, त्यानंतर ते तुम्ही रोपं वगैरे लावलेत. आता इथं हे तुम्ही अं, Tarbuj लावलं आहे, kalingad आणि मिरची लागवड केली आहे.
हो ना. हो,
आता ह्याचे रोपती लागवड या संदर्भात थोडीशी माहिती.
हां हां. आता हे कलिंगडाच्या रोपाला जास्त ख खर्च येत असल्यामुळे आम्ही बियाची लागवड केलेली आहे.
बरं,
हे आपले कलश कंपनीचे कॅन्डी नावाची व्हरायटी आहे.
हां
हे आपले कलश कंपनीचे आमचे मार्गदर्शक कृषी सहाय्यक आपले माधव काळे साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे जे जे नियोजन म्हणजे जे खताचे हे जे सांगतील त्यांच्यानुसार हे केलेलं आहे.
हां हां, बरं बरं. अं, मिरचीची लागवड त्याच वेळेला केली?
नाही नाही, मिरचीची लागवड हे नंतर केलेली आहे. हे हे नोव्हेंबरच्या ते अठ्ठावीस तारखेला कलिंगडची लागवड केली आहे आणि डिसेंबरच्या बारा तारखेला मिरचीची लागवड केलेली आहे.
हम्म. म्हणजे क- क- दहा आठ पंधरा दिवसाचा फरक आहे दोन्हीमध्ये.
हां हां, फरक आहे. हां
आसपास अ, समानच लागवड केली. आता ह्या ह्याच्यावरला जी रोपावरला खर्च आहे तुमचा मिरची प्लस हे, त्याचा खर्च किती आहे अंदाजे?
हां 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 हां
तुम्ही तर अ, अ, रोप लावलंय म्हणजे बी लावलंय, बियाचे पॉकेट लावले असतील ना, मग ते पॉकेटची किंमत?
हां बी लावलेलं आहे. हां हां, एक हजार म्हणजे एक हजाराचं एक हजार बियाची क्वांटिटीला पंधराशे रुपये, ती पंधराशे तीस रुपयाला कलिंगडाचे पॉकेट भेटलेलं आहे.
हां हां
आणि ही एक रुपये वीस पैशाच्या हिशोबानं एक रोपाला मिरचीचे हे पूर्ण टोटल हे चार हजार रोप आहे मिरचीचं.
हं. होय, अच्छा.
तर ही लागवडीपर्यंतचा विषय झाला. आता ह्या लागवडीसाठी तुम्ही रोजगारी वगैरे सांगितलं असाल, आसपास दोनशे तीनशे काही रोजगार वगैरे असेल.
हम्म. हो हां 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 लावून झाले.
आता लागवड केल्यापासून आज आपण थांबलो इथं मुलाखतीला तिथपर्यंत ह्याला किती दिवस झाले?
हां हां ह्याला बघा बारा डिसेंबरला लागवड केलेली आहे.
हां,
बारा म्हणजे जानेवारी फेब्रुवारी, हां दोन महिने दोन महिन्याच्या वरून झालेलं आहे.
जानेवारी फेब्रुवारी, दोन अडीच, हां दोन अडीच महिन्याच्या लगभग सव्वा दोन महिने झाले समजा.
हां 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 आता हे सुरुवात आता थोडं मिरचीला फूल आणि मिरची थोडं लागत आहे बघा.
हम्म, हम्म.
आता एक आठवड्यापर्यंत म्हणजे ना मिरचीची तोडणी चालू होईल.
हम्म, हम्म.
आणि सध्याला मार्केटमध्ये हे मिरची तिखट असल्यामुळे
हां
जास्त ग्राहकाची मागणी पण आहे.
हां ह्याची व्हरायटी कुठली म्हणलो?
व्हरायटी कलश कंपनीची तलवार.
दोन्ही कलेसच आहे.
हा दोन्ही कलशच आहे.
बरं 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 तलवार.
हां हां
मग आता ह्या एवढ्या आत्तापर्यंत म्हणजे आपल्याला तुम्ही तर कुठलं फळाचं उत्पादन घेतलेलं नाही अजून, फळाचं पण नाही, मिरची मिरची पण नाही, पण नाही.
हां मी हां हां
आता त्याचं मार्केट पुढे भाव लागेल, पैसे येतील. पण आता हे दोन ते सव्वा दोन महिन्याच्या कालावधीपर्यंत ह्या प्लॉटचा खर्च काय तुमचा
खर्च ह्याला म्हणजे कमीत कमी अंदाजे आला असेल एक लाख रुपयाच्या जवळजवळ सर्वच.
सगळाच,
हां, kalingad आणि मिरचीचा पण.
अगदी म्हणजे ठिबक सहित
हां, ठिबक टोटल मल्चिंग, ठिबक, सऱ्या मारणं, मजुरी वगैरे सर्व टोटल.
एखादी लाख रुपये. अजून पुढे अंदाजे किती येऊ शकेल?
हां हां अंदाजे आता झालं, आता हे kalingad तर संपतच आले, संपले त्याचे.
हां हां आता आपण अशा स्टेप लावू की आपल्याला इथं मार्केट काही माहीत नाही, कारण तुमची मिरची बाय मार्केटला गेली नाही जाणार आहे, kalingad पण मार्केटला जाणार आहे.
हां हां नाही हां हां
परंतु आत्ता सध्या स्थितीला जी काही मार्केटमधला भाव आहे तुम्ही शहानिशा केली असेल तर त्या बेसवरती तुम्हाला काय अंदाज येतोय का की एवढ्या रानामध्ये किती माल निघेल, किती पैसे होतील, पट्टी किती येईल?
हो हो कमीत कमी अंदाज कलिंगडच होईल एक लाखाचा अंदाज.
बरं,
आणि मिरचीचं तर आम्हाला पहिल्या लागवड केल्यावर माहिती झाली आहे, एवढ्या रानामध्ये कमीत कमी एक चाळीस क्विंटलची जी अपेक्षा आहे मिरचीची.
हां हां म्हणजे अंदाजे पैसे किती होतील त्याचे सर्वसामान्यपणे भाव धरून?
आता सर्वसामान्य म्हणजे आता हे हिरवी मिरची जे सध्याला आता सध्याचं रेट आहे जे म्हणजे सध्या लोकल मार्केटमध्ये साठ रुपये किलो चाललेली आहे मिरची हे.
हां हां
आणि हे कलिंगडाचं आता इथं आम हैदराबाद मार्केट आम्हाला जवळ असल्यामुळे आम्ही डायरेक्ट हैदराबाद भरतो मग kalingad.
बरं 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 म्हणजे समाधानकारक उत्पादन आहे.
हो हो
आता ह्या प्लॉटमधले जर खर्च का आता शिल्लक किती पडेल असा अंदाज काढायचा म्हणला, शेवटी अंदाज आहे तर किती पडेल वाटतं तुम्हाला इथे शिल्लक?
हां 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 म्हणजे अंदाज कमीत कमी एक लाखाचे kalingad, एक लाखाचे मिरची, दोन लाख.
दोन लाख. आणि खर्च खर्च
हां खर्च म्हणजे आता एक लाखाच्या जवळ आलेला आहे.
म्हणजे एखादी लाख रुपये, दोन लाख रुपयाचं उत्पादन मिळेल, एखादी लाख खर्च आहे.
हां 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 दोन लाखाचे एक लाख रुपये, एक एक लाख रुपये शिल्लक राहतील.
अच्छा, तर तुमचा प्लॉट, तुमचा परिसर जर पाहिला, मला वाटतं तुम्ही कॅमेरा फिरून बघा, इथं आजूबाजूला हिरवळ तुमची बहुतांशी कुठं नाही.
कुठंच नाही, कुठंच नाही.
या अशा परिसरामध्ये तुम्ही ही बाग आणलेली आहे, तर बागसुद्धा उत्तम आली आहे. आता हे तुमचं तुमचं स्वतःचं नॉलेज वगैरे तर असणारच आहे, शेवटी सगळ्या गोष्टी मार्गदर्शन होत नाहीत.
परंतु ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणाचं मार्गदर्शन वगैरे आहे का की ह्या अशा पद्धतीने करा, त्याच्या मार्गदर्शनामुळे आणखी तुम्हाला भर पडली हे काम करण्यामध्ये?
थोडं आवड तर होती, पण आता हे जे पूर्ण दोन्ही क कलेश कंपनीचे जे माधव काळे साहेब म्हणून आहेत त्यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केले.
हं. हां हां हां
पहिले सुरुवातीला आम्ही मिरची लावलेली होती, त्याच्यामध्ये जेवढं ज्यांनी उत्पन्न सांगितले त्याच्यापेक्षा डबल उत्पन्न आलं.
हं, हं.
मग त्याच्यामुळं वाटतं मी हे करू शकतो.
होय होय
त्याच्यामुळं असं वाटलं की जर आपण एका मिरचीमध्ये फक्त सक्सेस झालं तर आपण kalingad आणि मिरची का करू शकत नाही, हे मनामध्ये एक जिद्द निर्माण झाली.
होय हां
त्याच्यामुळे मी तर करणार आहे. पुढील जे शेतकरी आहेत भविष्यामध्ये असे नवीन नवीन प्रयोग करून शेती क्षेत्राला जसं व्यव जसं व्यवसायामध्ये व्यवसाय दृष्टिकोन ठेवून म्हणजे जे शहराकडे जे लोंढे जात आहे ते शहराकडे न जाता म्हणजे ग्रामीण भागामध्ये शेती करून बी पुढे जाऊ शकते, हे मनामध्ये शेतकऱ्याच्या आता हे सध्याला निर्माण झालेलं आहे.
हं, हं. हं. हा, व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून बघा. हां हां नाही, बरोबर आहे. आणि तुमचं हे अ, दोन अडीच एकरचं आहे का सगळे?
हां, हे टोटल म्हणजे ना kalingad आणि हे म्हणजे कमी कमी तीन एकर आहे.
हं. बरं, म्हणजे तर भिजवायचं एवढं आहे.
हां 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 पाण्याची विहीर आहे, विहिरीला पाणी कमी पडू लागल्यामुळे लगे दोन बोर आहेत.
यासाठी पाण्याची काय सोय? हं. हं.
पहिले सुरुवातीला एक बोरमध्ये मोटर टाकून बघितले तरी पाणी कमी पडू लागलं आणि दुसऱ्या मोटारीला बोट मोटर टाकली ते सु झाल्यानंतर सुद्धा आणि कमी पाण्याची थोडं कमी आमदा यावर्षी पावसाळे म्हणजे पावसाळा कमी असल्यामुळे पाण्याची क टंचाई भासू लागली.
हां हं. हं.
त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्या शेतकऱ्याच्या बाजूचे बोरचे पाणी घेऊन हे सर्व पूर्ण जगवत आहे, प्रयत्न केलेला
हां जगवण्याचा प्रयत्न केला. अं, थोडंसं फॅमिली बॅकग्राऊंड म्हणून तुम्हाला बंधू वगैरे भाऊ दुसरे बाकीचे कोणी किती जण?
आहेत ना. दुसरे आम्ही तिघं भाऊ आहे, त्यातला मी दोन नंबरचा आहे.
हां हं.
दुसरा भाऊ आहे ते ट्रॅक्टर वगैरे हे करते, व्यव हां व्यवसाय घरचेच ट्रॅक्टर आहे.
व्यवसाय. हां हो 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 ते म्हणजे ट्रॅक्टरचा व्यवसाय, ते शेतीकडे येत नाहीत.
हां हां ट्रॅक्टरच हां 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 इकडे येत नाहीत.
हां
आणि एक मोठा भाऊ आहे, म्हणजे शेती कमी उत्पन्न म्हणजे बी कमी असल्यामुळे एक भाऊ तिकडे हैदराबादला कामासाठी गेलेला आहे.
हं. तर मंडळी आपण अ, इथली माहिती घेतली. आणखी एक तिकडं मिरचीचा प्लॉट आहे, साईडला कलिंगडाचा प्लॉट आहे, तिचे पण छोटे छोटे आपण थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न करू. परंतु मला आवर्जूनही सांगावंसं वाटतंय की अ, ज्या काळामध्ये शेती नको, इथले काबाड कष्ट नको, ऊन वारा ह्या गोष्टी नको आणि शहरामध्ये जाऊन भले थोडेसे कमी पैसे मिळतील किंवा जास्त मिळतील या अपेक्षेने लोक बाहेर पडत आहेत. अशा अ, वातावरणामध्ये कुटुंबामध्ये तीन भाऊ आहेत आणि व्यवस्थापन फार चांगलं आहे. मला वाटतं हे मुद्दा म्हणून सांगतो मी की आपण अ, आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा हे नियोजन लावणं गरजेचं आहे. बऱ्याचदा हेवेदावे होतात की मी शेतीमध्ये काम करू का, तू ट्रॅक्टर चालवणार आहेस का, किंवा आणखी कुठला व्यवसाय असेल समजा, तर इथे कुठल्याही प्रकारचा हेवादेवा नाही. यांच्यावरती पंधरा एकर आसपास जमिनीचा आहे, या जमिनीची जबाबदारी आहे.
सर्व कुटुंब एकत्र आहे आता सध्याला.
हां, ही जबाबदारी ह्यांच्यावर आहे आणि सुंदर पद्धतीने ही पंधरा एकर जमीन कसतायत, प्रामाणिकपणे कसतायत की ही जबाबदारी माझी आहे म्हणून. बाकीचे दोन भाऊ करून गेले हा टॉपिक नाही आहे. आणि हे पूर्ण कुटुंब एका जागी आहे. ट्रॅक्टरच्या माध्यमातून एक भाऊ कमवतो, एक मा- भाऊ माझ्या बाहेर गेलाय डिस्टर्ब नको इथं म्हणून, आणि एक भाऊ शेतीमध्ये काम करतो. अशा पद्धतीने त्यांनी व्यवस्थापन चालू आहे. पंधरा एकर जमीन आहे. या काळामध्ये पंधरा एकर जमीन अं, अ, एका जागी आपल्याला पाहायला मिळत नाही. याचं वैशिष्ट्य हे आहे ह्या लोकांचं की हे एकत्रित राहतात आणि शेतकऱ्यांच्या मुलांनी हे आवर्जून लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे की एकत्रित कुटुंब असेल तरच आपण शेतीमध्ये पुढे जाऊ शकतो. एखाद्या वेळेला यांना जर काही कुठं आर्थिक चणचण भासणार असेल तर अ, हैदराबादचा भाऊ काही चार पैसे देऊ शकेल, ट्रॅक्टरवरला भाऊ काही चार पैसे देऊ शकेल. तो आता हे सगळे एकत्रित असल्यामुळं ट्रॅक्टरवरला भाऊ शेतामध्ये येणार आहे, फुकट काम करणार आहे, घरचा ट्रॅक्टर आहे. आणि ह्याचा सगळ्याचा एकत्रित परिणाम असा होतो की बऱ्याच आपल्याला लक्षात बसत नाही की काय अ, कुठं लॉस व्हायला, कुठं प्रॉफिट व्हायला. एकत्रित कुटुंबाचा फार मोठा अ, या ठिकाणी फायदा होतो.
एकीचे बळ, एकीचे बळ बळ.
हा, एकीचं बळ असतंच. आणि ह्या शेतीमध्ये आता तुम्ही जे पाहताय, त्यांनी अ, सांगत असताना दोन वेळेस ते कोणते काळे साहेब आहेत त्यांचं नाव घेतले, म्हणजे मुळामध्ये यांना आवड आहे, हा पहिला टॉपिक. आणि अजून एक न्यूनगंड आपल्यामध्ये असतो की मला जे कळतं ते इतरांना पण कळत नाही. मी शहाणा ह्या पद्धतीची प्रवृत्ती माणसामध्ये असते. यांच्याकडे आवड आहे, ही आवडीने शेती करतात, त्यातही आपल्यापेक्षा काही ॲडिशनल ज्ञान आपल्याला मिळणार असेल तर ते घेतलं पाहिजे. या हेतून कोणते काळे साहेब आहेत त्यांचे ते मार्गदर्शन घेतात आणि ते मार्गदर्शन घेण्यामध्ये त्यांना कुठला कमीपणा वाटत नाही आणि त्यात आणखीन काहीतरी ॲड करून चांगली उत्तम शेती ते करण्याचा प्रयत्न करतात. त्याचा रिझल्ट आपल्या समोर आहे. अ, साईडला मिरच्या पण त्याची पण माहिती घेण्याचा प्रयत्न करू. त्या ठिकाणी सुद्धा लाखो अ, पट्टी त्यांनी फाडलेली आहे. त्यामुळे शेतीमध्ये सुद्धा थोडंसं नियोजनबद्ध आणि कष्ट करण्याची तयारी असेल तर लाखो रुपयाचं उत्पादन घरचं खाऊन, कुटुंबात राहून, आई वडील, लेकरं बाळं, बायको यांच्यापाशी राहून संध्याकाळी निवांत ग्रामीण भागाच्या वातावरणामध्ये जगत आपल्याला लाखो रुपयाची पट्टी फाडता येते. हा अ, एकंदरीत अ, या ठिकाणी आपण हे पाहिल्याच्या नंतर लक्षामध्ये येऊ शकतं. त्यामुळं इतर शेतकऱ्यांनी सुद्धा ह्याचा बोध घेणं गरजेचं आहे. नमस्कार.